आळंदीच्या इंद्रायणी नदीपात्रात आणखी एका महिलेची उडी, शोधकार्य सुरू. आळंदीच्या इंद्रायणीत आज पुन्हा एक महिलेने उडी घेतली आहे. सकाळच्या सुमारास एका व्यक्तीने त्या महिलेस रोखण्याचाही प्रयत्न केला होता. त्याच व्यक्तीने आळंदी पोलिसांना याची खबर दिली. PMPL bus stop लगतच्या पुलावर महिलेने जीव देण्याच्या उद्देशाने उडी घेतलेली आहे. मात्र ही महिला कोण आणि तिने असं टोकाचं पाऊल का उचललं याबाबत अद्यापही माहिती समोर आलेली नाही. रविवारी गरुड स्तंभावरून महिला पोलिसाने उडी घेत आत्महत्या केली होती. 3 दिवसाच्या शोधकार्यानंतर तिचा मृतदेह काल आढळला. त्यानंतर आज पुन्हा ही घटना उघडकीस आली आहे. या महिलेचं शोधकार्य युद्धपातळीवर सुरू आहे. या घटनेबाबत स्थानिक पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना आज गुरुवार सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. इंद्रायणी नदीवरील भक्ती सोपान पुलाशेजारील नव्याने उभारण्यात आलेल्या स्कायवॉक पुलावरून एका महिलेने नदीपात्रात उडी मारली. या घटनेची माहिती तातडीने आळंदी पोलिसांना देण्यात आली. त्यानंतर आळंदी अग्निशमन विभाग पथकाकडून इंद्रायणी नदीत या महिलेचा शोध सुरू आहे. इंद्रायणी नदीला पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्यामुळे नवीन पुलाच्या खालच्या बाजूला तसेच अन्य ठिकाणी शोध मोहीम राबवली जात आहे. मात्र अद्यापही नदीत उडी मारलेल्या महिलेचे नाव तसेच कारण समजले नाही. आळंदी पोलीस याचा तपास करत आहेत.